आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. नागपुरात आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होतीये. 16 ते 21 डिसेंबर पर्यंत हे कामकाज चालणार आहे. तर अद्यापही विरोधी पक्षनेत्याची निवड झालेली नाहीये, कारण विरोधी पक्षाकडे तितकंसं संख्याबळ नाहीये. हिवाळी अधिवेशन आज तापणार का, आजपासून तापणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण विरोधक हे सत्ताधाऱ्यांना विविध विषयांवर घेरण्याची शक्यता वर्तवण्यात येते. शेतकरी प्रश्न असो किंवा कुर्ला अपघात प्रकरण असो, ईव्हीएम विरोधी भूमिका महाविकास आघाडीची पहिल्यापासूनच राहिलेली आहे आणि याच भूमिकेवर विरोधी पक्ष अजून ठाम आहेत. अद्यापही विरोधी पक्ष नेत्याची निवड झालेली नाहीये, कारण विरोधी पक्षाकडे तितकंसं संख्याबळ नाहीये. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, तू नागपुरात आहेस. नागपुरात आजपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होते. हिवाळी अधिवेशनाच्या आदल्या दिवशीच राजकीय वर्तुळात अनेक घडामोडी घडलेल्या आहेत, तर कोणकोणत्या विषयांवर विरोधक आक्रमक होण्याची शक्यता वर्तवण्यात येते?
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. खरं तर कालच जे ते 39 मंत्र्यांचा शपथविधी झाला आहे, त्यामध्ये 33 कॅबिनेट आणि 6 जे ते राज्यमंत्री यांची शपथ जी आहे ती काल झालेली आहे. आणि आजपासून हिवाळी अधिवेशनाला, नागपूरच्या हिवाळी अधिवेशनाला जे आहे ते सरकारचं पहिलं वहिलं हिवाळी अधिवेशन पार पडतंय. आणि या हिवाळी अधिवेशनामध्ये अनेक मुद्द्यांवरती जे आहे ते रान पेटू शकतं, कारण का मागील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक अशा घटना घडल्या आहेत ज्या घटनेमुळे संपूर्ण विरोधक जे आहेत ते या सरकारला घेरू शकतात. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसांपूर्वी जी काही परभणीमध्ये घटना घडली त्या घटनेच्या पार्श्वभूमीवर मोठं धुमशान आज विधिमंडळामध्ये गाजू शकतं, कारण का जेलमध्ये जे ते एकाचा मृत्यू झालेला होता. तुरुंगामध्ये मृत्यू झाल्यानंतर या सगळ्या प्रकरणी पोलिसांवरती रोष ठेवला जातोय आणि पोलिसांच्या मारहाणीमध्ये परभणीमधल्या एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाल्याचं सांगितलं जातंय. यावरती मोठं रान जे आहे ते विरोधक उमटवू शकतात. त्याचबरोबर बीड जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने एका सरपंचाची हत्या काही दिवसांपूर्वी झाली आणि यामध्ये एका राजकीय नेत्याचं नाव आलं आणि यामधल्या काही एकांनी सांगितलं की मंत्र्यांनी जे आहे ते शपथ घेतलेली आहे आणि त्या शपथमधल्या मंत्र्याचा थेट संबंध या प्रकरणी जोडला जातोय आणि विरोधकांनी काल पत्रकार परिषदेमध्ये देखील ते थेटपणे बोलून दाखवलेलं पाहायला मिळालं.
जी
त्यामुळे आजच्या या दिवशी विरोधक या दोन प्रमुख मुद्द्यांवरती जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधाऱ्यांना घेरू शकतात आणि त्याच्याबद्दलची तयारी जी आहे ती विरोधकांकडून कालपासून केली जाते. त्यामुळे विधिमंडळ असेल म्हणजे विधानसभा असेल किंवा विधान परिषद असेल, कारण दोन्ही सभागृहाचं कामकाज जे आहे ते आजपासून सुरू होतंय आणि या दोन्ही सभागृहामध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात रान या दोन प्रमुख मुद्द्यांवरती उमटू शकतं.
जी
राहिला प्रश्न EVMचा असेल किंवा कुर्ला बस अपघात प्रकरणी असेल तरी निश्चितचपणाने या सगळ्या घडामोडी निश्चितचपणाने विधिमंडळामध्ये बोलल्या जाऊ शकतात, विधिमंडळामध्ये या मुद्द्यांवरती चर्चा केली जाऊ शकते.
जी
परंतु सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे
जी रोहन, खरं तर विरोधी पक्षनेतेपदाचा आपल्याला पाहायला गेलं तर विरोधी पक्षनेतेपदासाठी मविआ चांगलीच आक्रमक होती, मात्र मविआकडे अद्यापही तितकंसं संख्याबळ नाहीये. Congress ही Congress ही आणि ठाकरे गट सुद्धा विरोधी पक्षनेतेपद आपल्याकडे असावं अशी इच्छा त्यांनी वारंवार व्यक्त केलेली पाहायला मिळत होती. मात्र आता विरोधी पक्षनेतेपदाचं काय होईल?
खरं तर संख्याचा विचार करता इतकंच संख्याबळ विरोधी पक्षनेता नेमण्यासाठी महाविकास आघाडीकडे आत्ता तरी नाहीये आणि निश्चितचपणाने हा सगळा चेंडू जो आहे तो भाजपने अतिशय सुकररित्या विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टामध्ये टोलवलेला पाहायला मिळतोय. कारण का हा सर्वस्वी अधिकार विधानसभेच्या अध्यक्ष असणाऱ्या राहुल नार्वेकर यांच्याकडे आहे असं देखील काल मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी काल सांगितलेलं आहे. त्यामुळे राहुल नार्वेकर नेमकं विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या बाबतीत काय भूमिका घेणार, कारण का विधिमंडळात विरोधी पक्षनेता नसणं हे क्वचितच घडतं. खूप वर्षानंतर कदाचित महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती जी आहे ती संभवलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेता नेमणं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जरी राहुल नार्वेकर विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी जरी परवानगी दिली विधानसभेचा विरोधी पक्षनेता नेमायला, तरी मग कोण बनणार?
जी
Congress मधला बनणार, राष्ट्रवादी Sharad Pawar आंच्या पक्षातला बनणार की Shiv Sena Uddhav Thackeray यांच्यात बनणार? या तिघांमध्ये जी आहे ती विरोधी पक्षनेत्याच्या अध्यक्षाच्या विरोधी पक्ष नेत्याच्या चेहऱ्यासाठी जी आहे ती स्पर्धा लागलेली पाहायला मिळेल.
जी
त्यामुळे हे सगळा जो आहे तो वादाचा मुद्दा ठरू शकतो महाविकास आघाडीसाठी. त्यामुळे निश्चितचपणाने विधानसभेचे अध्यक्ष नेमके या विरोधी पक्षनेत्याच्या भूमिकेबाबत काय भूमिका घेत आहेत, निश्चितचपणाने हा सगळा चेंडू जो आहे तो भाजपने विधानसभेच्या अध्यक्षांच्या कोर्टात टोलवलेला पाहायला मिळतो.
जी
त्यामुळे आजच्या दिवशी किंवा उद्यापर्यंत हे समजेल की नेमकं काय भूमिका राहुल नार्वेकर या सगळ्या संदर्भात घेत आहेत.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.